नवरात्री निमित्त मी कवडींवर अ, देवीचे आपले साडेतीन शक्तिपीठे अ, साकारलेले आहे. यामागचा हेतू असा होता की जेव्हा असुरांचा नाश करण्यासाठी देवीने अ, या कवड्यांमध्ये स्वतःला सामावून घेतले होते आणि काही काळ अदृश्य झाली होती. त्यानंतर अ, कवडींमधनं बाहेर पडल्यानंतर ती बालिकेच्या रूपात तिने जन्म घेतला आणि मग महिषासुराचा नाश करण्यासाठी तिने वेगवेगळ्या योजना केल्या व अ, योग अ, विद्याने त्यांचा नाश, असुरांचा नाश केला. आणि मी यात ॲक्रेलिक कलर वापरलेले आहेत. प्रतिमेला तयार करण्यासाठी मला किमान एक ते दीड तास लागतोय आणि मी यात अ, तुळजाभवानी माता, अ, रेणुका माता, महालक्ष्मी आणि अर्धपीठ म्हणजे सप्तशृंगी मातेचं आणि त्यांचे अलंकार म्हणजेच की कळस, कमळ, त्रिशूळ, गजलक्ष्मी यांचंही मी रेखाटन केलं आहे. यात ॲक्रेलिक कलर, ब्रश आणि खास करून भिंगाचा काच, मॅग्निफाईंग ग्लास बारीक कामासाठी मी वापर केलेला आहे.